जर तुम्ही सर्वोत्तम हृदयस्पर्शी कथा शोधत असाल तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आला आहात. ही कथा आहे एका लहान मुलाची, जो साखर खाण्याचा अतिशय सवयीचा झाला होता. सर्वोत्कृष्ट हृदयस्पर्शी कथा मराठी. एका गावात एक मुलगा राहत होता, जो साखर खाण्याचा खूपच आदी झाला होता. या साखर खाण्याच्या सवयीमुळे त्याची आई नेहमीच चिंतेत असायची. ती त्याला वारंवार समजावत असे, पण तो आईचं काहीही ऐकत नव्हता. गावात एक वृद्ध व्यक्ती राहत होते, ज्यांचा तो मुलगा फार मान ठेवत असे आणि त्यांचा खूप आदर करायचा. एके दिवशी त्या मुलाची आई त्याला सोबत घेऊन त्या वृद्धांच्या भेटीला गेली. त्या वृद्ध गृहस्थ एका झाडाखाली बसले होते. ती वृद्धांकडे जाऊन आपल्या मुलाच्या सवयींबद्दल सांगू लागली, हा काही केल्या साखर सोडत नाही, तुम्ही त्याला समजावून सांगा की तो साखर खाणं बंद करावा. तेव्हा वृद्ध म्हणाले, तुम्ही एक आठवड्यानंतर पुन्हा या. त्या मुलाच्या आईला हे थोडं विचित्र वाटलं, पण ती तिथून निघून गेली. एक आठवडा गेला आणि ती पुन्हा आपल्या मुलाला घेऊन त्या वृद्धांकडे आली. वृद्ध गृहस्थ झाडाखाली बसले होते. त्यांनी मुलाकडे पाहिलं आणि फक्त एवढंच म्हटलं, बाळा, आजपासून साखर खाणं सोड. तो मुलगा त्यांच्या शब्दांचं ताबडतोब पालन करतो. पण त्याची आई आश्चर्यचकित झाली. तिला वाटलं, हीच गोष्ट वृद्धांनी आधीच का सांगितली नाही? मला आठवडाभर वाट पाहायला का सांगितलं? तिने वृद्धांना विचारलं, बाबा, तुम्ही हे आधीच का नाही सांगितलं? आजच का सांगितलं? आणि इतका वेळ का घेतला? त्या वृद्ध काय म्हणतात, काळजीपूर्वक ऐका. त्या वृद्धांनी सांगितले, बेटी, त्या दिवशी मी स्वतः साखर खात होतो, म्हणून मी त्याला काहीही सांगितलं नाही. पण जेव्हा मी एका आठवड्यानंतर साखर खाणं सोडलं, तेव्हाच मी त्याला साखर खाणं थांबवायला सांगितलं. मित्रांनो, एक सुविचार आहे, जो बदल आपल्या जगात आणू इच्छितो तो सर्वप्रथम आपण स्वतःमध्ये आणला पाहिजे. जर आपण जग बदलू इच्छितो तर आधी स्वतःला बदलावं लागेल. मित्रांनो, तुम्ही बहुतेक वेळा पाहिलं असेल की घरातील मोठी माणसं लहानांवर किंवा मुलांवर बंधन घालतात, हे करू नका असं सांगतात, पण स्वतः तीच गोष्ट करतात. मग विचार करा, याचा त्या मुलांवर काय परिणाम होईल. तुम्ही जे मोठमोठे प्रेरणादायी वक्ते, मोटिवेशनल स्पीकर्स पाहता, ते सहज असे घडत नाही. ते आधी स्वतःमध्ये बदल घडवतात. म्हणूनच लोक त्यांचं ऐकतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाचा स्वीकार करतात. लक्षात ठेवा, सर्वप्रथम स्वतःला बदला, मग पहा, जग आपोआप बदलत जाईल. नमो बुद्धाय.